सोमवती अमावस्या तांदळाचे अकरा दाणे घरात अशा प्रकारे ठेवा की लक्ष्मी तुमचं घर कधीच सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, फक्त अकरा तांदळाचे दाणे आणि तुम्ही कायमचे श्रीमंत. सोमवती अमावस्याला फक्त एक उपाय आणि दारिद्र्य कायमचे नष्ट. सव्वीस मे ज्येष्ठ सोमवती अमावस्या फक्त अकरा तांदळाचे दाणे घरात अशा प्रकारे ठेवा, लक्ष्मी माता कायमची तुमचं घर सोडणार नाही. अमावस्येचा अद्भुत उपाय. मित्रांनो, हा उपाय सव्वीस मे रोजी करायचा आहे. लक्ष्मी माता प्रसन्न होतील. सव्वीस मे दोन हजार पंचवीस हा दिवस आहे ज्येष्ठ महिन्यातील सोमवती अमावस्या. हा योग शेकडो वर्षांनी येतो. या दिवशी जर तुम्ही एक विशेष गोष्टीचा वापर करून एक लहानसा पण प्रभावी उपाय केला तर तुम्ही तुमच्या आयुष्यातून दारिद्र्य, रोग, वादविवाद आणि घरातील अशांती पूर्णपणे दूर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांमध्ये शेअर नक्की करा आणि बघा लक्ष्मी कशी तुमच्याकडे आकर्षित होते. आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. विशेष म्हणजे ह्या उपायासाठी तुम्हाला फक्त अकरा तांदूळाचे दाणे लागतात. होय, फक्त अकरा तांदळाचे दाणे. पण हे दाणे ज्या प्रकारे वापरायचे आहेत ते नियम आणि योग्य वेळेस केले नाही तर फायदा मिळणार नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे सोमवती अमावस्येचं रहस्य काय आहे, या दिवशी कोणत्या गोष्टी निषिद्ध आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा अकरा तांदळाच्या दाण्यांचा उपाय कसा करायचा आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक गुप्त मंत्र देखील देईन, जो ह्या उपायात वापरल्यास त्याचे परिणाम शंभर पट अधिक वाढतात. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. ज्येष्ठ सोमवती अमावस्येचे महत्त्व. ज्येष्ठ महिना म्हणजेच जेव्हा सूर्य वृषभ राशीत असतो. या महिन्यातली अमावस्या विशेष अशुभ मानली जाते, पण सोमवारची अमावस्या असल्यामुळे ती अत्यंत शुभही असते. सोमवती अमावस्या ही केवळ तीर्थस्नान व पितृतर्पणासाठी शुभ नाही, तर ती कर्जमुक्ती, शांती, वैवाहिक सुख आणि lakshmiprapti साठी सर्वोत्तम दिवस असते. भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विशेष आशीर्वाद मिळतो.
महाभारतात सांगितले गेलेले आहे की जो सोमवती अमावस्याला योग्य उपाय करतो त्याच्या पितरांना मोक्ष मिळतो आणि त्याच्या जीवनात सुख आणि समृद्धी येते. अकरा तांदळाच्या दाण्यांचा उपाय. उपाय करण्याची वेळ काय आहे? पहाटे ब्रह्ममुहूर्त किंवा सूर्योदयाच्या वेळेस हा उपाय करा. स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे घाला. या उपायासाठी लागणाऱ्या वस्तू कोणत्या? अकरा सफेद तांदळाचे दाणे, ते दाणे तुटलेले नसावेत. एक पिवळा कापड, थोडंसं गंगाजल किंवा स्वच्छ पाणी, हळद कुंकू, एक लिंबू किंवा पान. घराच्या देवस्थानाजवळ एक लहान लहान लाल मातीची वाटी. आणि असा करा हा प्रभावी उपाय. अकरा तांदळाचे दाणे गंगाजलाने शुद्ध करून सुकवून घ्या. त्यावर हळद आणि कुंकू लावा. पिवळ्या कपड्यात हे दाणे गुंडाळा. त्या कपड्याला तीन वेळा उजव्या हाताने फिरवून ओम नम लक्ष्मे हा मंत्र म्हणा. मग ते पोटाच्या पातळीवर ठेवून म्हणावे, हे लक्ष्मी माता, या तांदळाच्या दाण्यांप्रमाणेच माझ्या घरात अन्न, धन, सौख्य आणि समृद्धी येवो. मग ते आपल्या देवघरात ठेवा किंवा घराच्या तिजोरीत ठेवा. जर तिजोरी नसेल तर ती लाल वाटीत ठेवून घराच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवा. या उपायाचे नियम काय आहेत? हा उपाय करताना कोणतीही वाईट भावना मनात ठेवू नका. एका व्यक्तीनेच पूर्ण करावा. हा उपाय केल्यावर त्या दिवशी तांदूळ किंवा मीठ कोणालाही देऊ नका. या उपायानंतर पाच दिवस घरात दिवा लावणे अत्यावश्यक आहे. हा उपाय का आणि कसं कार्य करतो? अकरा तांदळाचे दाणे म्हणजे एक संकल्प, अन्नाचे प्रतीक. या उपायाने घरात अन्नवृद्धी, पैशाची आवक, शांती आणि देवी लक्ष्मीचा वास होतो. हे उपाय केल्याने घरातले वास्तुदोष कमी होतात. मंत्रोच्चारामुळे त्या तांदळांमध्ये सकारात्मक ऊर्जा भरते. गंगाजल आणि हळद आणि कुंकू म्हणजे शक्ती, शुद्धता आणि लक्ष्मीचा आशीर्वाद. या उपायादरम्यान टाळावयाच्या चुका. उपाय करताना कोणी बोलू नये किंवा मध्ये येऊ नये. तो दिवस संपूर्ण सात्विक आहार घ्या. मांस, मद्य, लसूण आणि कांदा वर्ज्य आहे. उपाय केल्यानंतर लगेचच पैशाची अपेक्षा करू नका. संयम ठेवा. वातावरण शांत ठेवा.
तांदळाचे दाणे जर तुटलेले असतील तर तो उपाय उपाय निष्फळ होतो. गुप्तमंत्र आणि सिद्ध प्रयोग. हा मंत्र फक्त श्रद्धेने ऐका आणि जप करा. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा जपा. मग प्रत्येक तांदळाच्या दाण्यावर फुंकर मारा, तुमची त्या दाण्यात इच्छा प्रवेश करेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.